Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक 13वा, समास तिसरा, उभारणी निरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. उभारणी निरूपण म्हणजे मनुष्याने स्वतःची शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नती कशी करावी याची शिकवण. या समासात समर्थ रामदास स्वामी सांगतात की माणसाने आळस, प्रमाद, अज्ञान आणि विषयासक्ती सोडावी. विवेक, वैराग्य, भक्ती, सदाचार आणि आत्मचिंतन याद्वारे जीवन उंचवावे. मन, बुद्धी आणि देह यांची शुद्धता आणि संयम राखावा. सत्संग, नामस्मरण, गुरुसेवा आणि आत्मज्ञानामुळे जीवनाची खरी उभारणी होते. थोडक्यात, स्वतःला अधपातापासून उचलून सद्गुण, भक्ती आणि ज्ञानाच्या मार्गावर नेणे म्हणजेच उभारणी निरूपण होय. चला तर या समासाचं वाचन आपण करूया. श्रीराम. ब्रह्मघन आणि पोकळ, आकाशाहुनी विशाळ, निर्मळ आणि निश्चळ, निर्विकारी श्रीराम. ऐसेची असता कित्येक काळ, तेथे आरंभला भूगोळ, तया भूगोळाचे मूळ सावध ऐका श्रीराम. परब्रह्म असता निश्चळ, तेथे संकल्प उठिला चंचल, तयास बोलिजे केवळ आदि नारायण श्रीराम. मूळ माया जगदेश्वर, त्यासीच म्हणिजे षडगुण ईश्वर. अष्टधा प्रकृतीचा विचार, तेथे पहा श्रीराम. ऐलीकडे गुण क्षोभिनी, तेथे जन्म घेतला त्रिगुणी. मूळ ओंकाराची मांडणी, तेथून जाणावी श्रीराम. अकार उकार मकार, तिन्ही मिळून ओंकार, पुढे पंचभूतांचा विस्तार विस्तारला श्रीराम. आकाश म्हणिजे ते अंतरात्म्यासी, तयापासून जन्म वायोसी, वायोपासून तेजासी जन्म झाला श्रीराम. वायोचा कातरा घसवटे, तेने उष्णे वन्ही पेटे, सूर्यबिंब ते प्रगटे, तये ठाई श्रीराम. वारा वाजतो शीतळ, तेथे निर्माण झाले जळ, ते जळ आळोन भूगोळ निर्माण झाला श्रीराम. त्या भूगोळाचे पोटी अनंत बीजांची कोटी, पृथ्वी पाण्या होता भेटी अंकुर निघती श्रीराम. पृथ्वी वल्ली नाना रंग, पत्रे पुष्पांचे तरंग, नाना स्वादते मग फळे जहाली श्रीराम. पत्रे पुष्पे फळे मुळे, नाना वर्ण नाना रसाळे, नाना धान्य अन्ने केवळे तेथून जहाली श्रीराम. अन्नापासून जहाले रेत, रेतापासून प्राणी निपजत, ऐसी हे रोकडी प्रचित उत्पत्तीची श्रीराम. अंडज जारज श्वेतज उद्भिज, पृथ्वी पाणी सकळांचे बीज, ऐसे हे नवल चोज सृष्टी रचनेचे श्रीराम. चारी खाणी चारी वाणी, 84 लक्ष जीव योनी, निर्माण झाले लोक तिन्ही पिंड ब्रह्मांड श्रीराम. मुळी अष्टधा प्रकृती, अवघे पाण्यापासून जन्मती, पाणी नसता मरती सकळ प्राणी श्रीराम. नव्हे अनुमानाचे बोलणे, याचा बरा प्रत्यय घेणे, वेदशास्त्रे पुराणे प्रत्यय घ्यावी श्रीराम. जे आपल्या प्रत्यया येना ते अनुमानिक घ्यावेना, प्रत्ययाविन सकळ जना व्यवसाये नाही श्रीराम. व्यवसाये प्रवृत्ती निवृत्ती दोहींकडे पाहिजे प्रचिती, प्रचिती विना अनुमाने असती ते विवेकहीन श्रीराम. ऐसा सृष्टी रचनेचा विचार, संकलित बोलिला प्रकार, आता विस्ताराचा संहार तोही ऐका श्रीराम. मुळापासून शेवटवरी अवघा आत्मा रामची करी, करी आणि विवरी यथा योग्य श्रीराम. पुढे संहार निरोपिला, श्रोती पाहिजे ऐकिला, इतक्या उपरी झाला समास पूर्ण श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे उभारणी निरूपण नाम समास तिसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.